नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज तारीख आहे तेवीस ऑगस्ट. आज संध्याकाळनंतरचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघतो, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. पुढच्या काही तासांमध्ये राज्यातील धुळे, जळगाव, पाचोरा, मालेगाव, मनमाड, कन्नड, सिल्लोड, चिखली, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही परिसरात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर आपल्याला स्क्रीन स्क्रीनवर दिसतोय यामध्ये शेरूळ, आर्वी, बाबरे, पाचोरा हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर जो परिसर आहे यामध्ये प्रामुख्याने जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, मालेगाव, चाळीसगाव, अजंठा, जामनेर या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कन्नडच्या परिसर अंबाळा, हातनूर, विरमगाव, फुलंब्री, चिंचोली, देवगाव, खुलताबाद या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. वैजापूरचा काही परिसर, गंगापूरचा काही परिसर, जालन्याच्या काही परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. देऊळगाव राजा राजा सिल्लोड, बुलढाणा या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता आहे. सॉरी, बुलढाणा चिखलीच्या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर अमरावतीच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने सर्वात जास्त पावसाची शक्यता आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जालना, सिल्लोड, कन्नड, पाचोरा, जळगावचा काही परिसर, शिरपूर या परिसरात आपल्याला बघायला मिळत आहे. इतर ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता काही ठिकाणी बघायला मिळत आहे. यामध्ये शेगाव, अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पुढच्या काही तासात गोंदियाच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने वरसेवणी, गोंदिया या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील आपल्याला काही ठिकाणी पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तर हा होता संध्याकाळनंतरचा हवामान अंदाज. पुढच्या काही तासामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.